चॅट समुदाय यूट्यूब निर्म श कॅ रि ग्र समुदाय ब्लॅक हँड ब तुम्ही या सेट या व्हिडिओ लाईव्ह चॅट सह मोड कोण सब थेट बा शून्य आठ लाईव्ह श चॅट निर्म श कॅमे माय री ग्रीन हाय सहभाग ब्लॅक परत बंद करा. मेसेज कोण बटन निवडले बटन निवड रद्द केली आहे. सदस्य मेसेज बंद करा. समाप्त बटन थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट, कमेंट करा. आणि हो,
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट.
तीन आता पाहत आहेत शून्य लाईक. तीन आता पाहत आहेत एक लाईक.
पंधरा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा पटापट लाईव्हला. पंधरा लोक आहे सीसीवरती. चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
पंधरा आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
दहा आता पाहत आहेत दोन लाईक.
आज कहे ना.
लाईक श दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. रेलगावकर दादा जयशंकर बटन.
जयशंकर दादा, जयशंकर.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
कसे आहेत दादा?
काय चालले आहे बटन.
काही नाही दादा, आलेलो आहे गावी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गावी आलेलो आहे.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. झाले का जेवण बटन.
हो दादा, झाले ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. कुठं दौरा आहे बटन.
इकडे जळगावला बहिणीकडे मोठ्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. कोणते गावला बटन.
जळगाव सपकाळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इकडे आलेलो आहे मी. काय गाड्याचा आवाज आपल्या इकडे, आपल्या इकडे शांतच वातावरण असतं. इथं मंदिर पण आहे समोर.
चॅट पर्याय निर श कॅ माय र ग्र हाय स थेट हायलाइट स थेट स हाय ग्र रि माय कॅम श न च शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. जवळ आहे का तुमच्या गावपासून बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. किती किलोमीटर बटन.
अ, तो पंधरा
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पंधरा सोळा किलोमीटर आसपास असेल. पंधरा सोळा किलोमीटरच्या आसपास.
वेळ देवाचा नाद भक्तीचा. शिवादादा तुमच्या लाईव्हला आलो की माझी कमेंट कशी दिसत नाही तुम्हाला बटन.
शिवा दादा, तुमच्या लाईव्हला आलो, कमेंट का नाही दिसत मला तुमचे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. मनोज दादा जय बालू मामा बटन.
मनोज दादा जय बाळू मामा, तुमचं पण स्वागत आहे मनोज दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या बाई इथं गर्दी.
शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. चेक करतो दादा बटन.
चेक करतो दादा.
चॅट पर्याय नि शे कॅम्प मायक्रो रि हाय सब थेट सहा तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
पूर्ण रस्त्याने येणं जाण्याचे गावातच आहे घर ते.
स थेट स हा रि मा कॅ श न चॅट वेट देवाचा नाद भक्तीचा. मी दोन चार दिवस झालो तुमच्या लाईव्हला येतोय पण माझी कमेंट दिसत नाही तुम्हाला बटन सूचीमध्ये आहे.
ब्लॉक झालेले काय दादा? कसं काय?
शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. नाही ब्लॉक केल चेक बटन.
नाही ब्लॉक केले, चेक करतोय मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
याच्या व्यतिरिक्त कोणाला ब्लू तर नाही दिलं ना तुम्ही? शिवादादा नाही, शिवादादा देऊ नाही शकणार म्हणा कोणाला, जे विश्वासातला असेल त्यालाच. हम्म.
चॅट ने श कॅ र ग हा सम थेट सात चार आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
चार आता पाहत आहेत चार लाईक.
दिसणार पण नाही म्हणालेलं आम्ही ते थोडं. हे द्या त्या गावचा बाजार सुद्धा भरतो ना बुधवारी.
दोन आता पाहत आहेत चार लाईक. आठ मी थेट सम हाय ग र माय कॅ श ने चॅट शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. नाही ब्लॉक केल चेक चॅट पर यूट्यूब समू चॅट यूट्यूब निवडले निवड यूट्यूब चॅट पर मेसेज पहा बटन. मेसेज पुन्हा शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. नाही ब्लॉक के मेसेज पहा. समा हाय ग र म कॅ शे ने चॅट शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक.
कमेंट अडकले.
ब्लॉक नाही मनोज दादा बटन सूचीमध्ये लपवा बटन दा आयुष किंग जेपी एक कुत्ते तुझे और कुछ कम नहीं है.
ब्लॉक नाही म्हणत दादा.
दा लपवा.
तुझ्या
जयश्री माने शिव दादा नमस्कार बटन चॅट पर्याय बट शिव लपवा दाखवा आयुष किंग जेपी एक कुत्ते तुझे और कुछ कम नहीं है.
शिवदादा मस्ता दादा याला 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 ये याची वाट याचे गी तुझे काम आहे क्या कुछ?
सक्रिय करण्यासाठी डबल दाखवा बट लपवा.
याला याला लावा.
शिवास ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक. ब्लॉक नाही मनो जयश्री हायलाइट्स ग्री री माय कॅ ने.
जय सीताई नमः.
चॅट खाली अधिक. शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक तेरी माँ बहान को किस किया में बटन सूचीमध्ये आहे एकोणीस item.
<laughs> ओके ओके भैया, thank you thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय. शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक तेरी माँ बहान को किस किया में बटन सूचीमध्ये आहे.
बाप रे बाप.
चॅट निर्माण शेअर करा. चॅट शिवाज जय जयश्री माने शिवदादा नमस्कार बटन.
शिवदादा नमस्कार, जय सीताराम.
जयश्री माने शिवदादा जेवण झालं का बटन.
शिवदादा जेवण झालं का?
सक्रिय करण्यासाठी double tap. Shiva's highlight save ग्री री माय कॅप Shiva's vlog एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक तेरी माँ बहान को किस चॅट निर कॅमेरा सुरू करा.
बाप रे बाप दादा,
सक माय ग्रीन हाय सब थे शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
उई पळाला बुवा,
एक आता पाहत आहेत चार लाईक.
गेला हो शिवदादा तेव्हा. थांब त्याची वाट लावतो मी.
The थेट सब हाय रि माय कॅम नि चॅट शिवाज ब्लॉग एक जयश्री जय शिवाज ब्लॉग लपवा दाखवा. आयुष किंग जे पी एक कुट्टे आ मेस मेसेज तक लेखक चॅनल ॲक्टिव्ह नियंत्रण वापरकर्त्याला या चॅनलवरील वापरकर्ता लपवा बटन. या चॅनलवरील वा YouTube Ayush king J P दाखवा लपवा शिवाज ब्लॉग जयश्री जयश्री शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक तेरी माँ बहान खाली अधिक टिप्पणी चॅट निर श कॅमे हाय सम थेट अकरा शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
बाप रे बाप दादा, ते चॅनल पा बरं,
एक आता पाहत आहेत चार लाईक. तीन आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट कमेंट करा.
अकरा थेट स हा ग मा कॅम श नि चॅट पर यूट्यूब समुदाय नियत चॅट फी यूट्यूब निवडले आहे सर्व मेस निवड रद्द यूट्यूब चॅट खाली अधि जयश्री माने शिवदादा मराठी कमेंट कर बटन सूचीमध्ये आहे चोवीस आयटम.
शिवदादा मराठी कमेंट कर नाही ताई.
वेड देवाचा नादभक्तीचा शिवादादा मला पण किस मिळेल का त्याला विचारा बटन.
ओके ओके धन्यवाद दादा.
स आयुष किंग जे पी ला दिलीप मिसाळ रेलगाव कर ने लपवले. वेड जय शिव चॅट शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक ब्लॉक करायचे नाही दादा बटन सूचीमध्ये आयुष किंग जे पी ला शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद ने दाखवले.
ओके ओके दादा, गे कुठे गेलं काय माहिती दादा, नका काढू नका, ते पुन्हा परेशान कर चालू.
ते चॅनल आहे का बा बरं? आणि त्याची I D कशी बघा एकदा चेक करून.
शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक आयुष किंग टूज अनब्लॉक किया है बटन. शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक नीचे आटू button. Jayashree Mane Shivdada bye bye button.
Shivdada bye bye.
Chat पर ने श कॅ म रि ह थे ते थे स हाय ग् रि कॅम श ने च शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक बोला की हो बटन सूचीमध्ये आहे तीस आयटम.
<laughs> मग काय म्हणतो दादा? तिची I D खरी का खोटी बघा बरं एकदा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्या कोणाचा फोटो वापरतो तो बघा. कारण की तो I D बदलून बदलून येऊ राहिलं ते.
जयश्री माने शिवदादा तू शिवाज चॅट निर चॅट शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक आहे जरा एक कुत्रा शिवी दिली दिलीप दादाला बटन सूचीमध्ये आहे बत्तीस आयटम.
हम्म, बरोबर.
जयश्री माने शिवदादा तू बोलत नाही बटन.
शिवदादा तो बोलत नाही.
सक्रिय करण्या चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
बोलताय दादा आपले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक आहे जरा एक कुत्रा चॅट श कॅप म रि थे चौ दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
तिची I D असली का बघ एकदा.
चौ थेट हाय री माय कॅमे श न च शिवाज ब्लॉग चॅट पर्याय यूट्यूब समूह चॅट यूट्यूब निवडले आहे टॉप मिस चॅट फिल्टर निवडलं यूट्यूब चॅट शिवाज ब्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद नियंत्रक आहे जरा एक कुत्रा शिवी दिली दिलीप दादाला बटन चॅट निर्माण शे कॅम मा री हा स थेट पण दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
हो दादा. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
तीन आता पाहत आहेत पाच लाईक. एक आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांना बाय बाय.
सो एक आता पाहत आहेत पाच लाईक. सो थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब ग्रीन हायलाइट कॅमेरा.